Namaskar Amravati. Amravati महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत मोठी फूट पडल्याचं स्पष्ट होत आहे. अजित पवार राष्ट्रवादी गटाने एकाला चलोरेची भूमिका घेत स्वातंत्र्य लढण्याचे संकेत दिल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दरम्यान भाजप, शिवसेना शिंदे गट आणि युवा स्वाभिमान पक्ष यांच्यात युतीच्या हालचाली वेग घेताना दिसत आहेत. सव्वीस डिसेंबर रोजी दुपारी ग्रँड महफिल हॉटेलमध्ये झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत मंत्री संजय राठोड, माजी मंत्री प्रवीण पोटे, माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्यासह अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. भाजप हा कॅडर पक्ष असल्यामुळे कोणतीही बंडखोरी होणार नाही असा ठाम विश्वास माजी मंत्री प्रवीण पोटे यांनी व्यक्त केला आहे. तर सुरुवातीपासून भाजपसोबतच युतीसाठी चर्चा सुरू असल्याचं सांगत युती धर्म पाळला गेला नाही तर विचार करू असा स्पष्ट इशारा माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ यांनी दिला आहे. भाजप शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांनीही युतीबाबत सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगत पक्षांतर्गत मतभेद उद्भवल्यास वरिष्ठ नेते मध्यस्थी करून मनोमिलन घडवून आणतील असा विश्वास व्यक्त केला आहे. अमरावती मनपा निवडणुकीत आता राजकीय समीकरणं झपाट्याने बदलत असून पुढील घडामोडींकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
जवळजवळ तीन ते चार जागी आम्ही दोन नंबरला होतो, सॉरी तीन ते चार जागी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पुढे होतो आणि जवळजवळ अठरा जागी आम्ही दोन नंबरला होतो भारतीय जनता पार्टीच्या लगोलग मागे मागे. आणि त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींचा जर सरासर केल्या तर एक वीस ते पंचवीस जागा आम्हाला सुटाव्या अशा पद्धतीची मागणी घेऊन
पण हा जो आपला प्रस्ताव आपला वीसशे पंचवीस जागेचा आहे भाजपकडे आपल्याला, जर त्यांनी जर मान्य नाही केला तर अ, यु- तुमची जी युती आहे ती फुटण्याची शक्यता
शेवटी चर्चा जोपर्यंत सुरूच होत नाही तोपर्यंत मान्य कोण करेल आणि नाही करेल हा विषय हा नंतरचा आहे.
यदा कदाचित जर झालं तर
नाही झालं तर ऑटोमॅटिकली आम्हाला वेगळं लढावं लागेल. हा तर पर्याय सगळ्यांसाठी ओपनच आहे.
कोणासोबत
परंतु
अजितदादांच्या रास अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत काही तुमची चर्चा झाली?
कोणासोबत जाणार?
हे बघा, आज भारतीय जनता पार्टीबरोबर सध्या युतीची गोष्ट चालू आहे. अजूनही राष्ट्रवादीसमोर चर्चेची अजून कुठेही सुरुवात झालेली नाही तशा पद्धतीने. वरून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांकडून जसे आदेश आम्हाला प्राप्त झाले शिंदे साहेबांकडून की बाबा आपल्याला युती करायची आहे, आणि त्याच्याही आधीपासून आम्ही युतीचे प्रयत्न या ठिकाणी चालू होते. आणि नक्कीच आज मला वाटतं संध्याकाळपर्यंत ठरलं पाहिजे, कारण वेळ कमी राहिला आहे. उद्या आणि परवाचा दोनच दिवस हातामध्ये उमेदवारांना सुद्धा तयार करायला, परवाचा तर अर्धाच अर्धाच दिवस असेल तीन वाजेपर्यंतची वेळ, आणि त्यामुळे जे होईल ते आजच फायनल करावं लागेल. आणि जर मान सन्मानाने जर नक्कीच जागा मिळाल्या तर नक्कीच युतीमध्ये आम्हाला लढण्याचे आदेश आहेत आणि आम्ही त्या आदेशाचं पालन करू.
स्थानिक पातळीवर युवा स्वाभिमान संदर्भात काय भूमिका राहणार आहे वाटाघाटी?
आमचा विषय तो नाही आहे. आमचा विषय भारतीय जनता पार्टीसोबत युतीचं पण ते सांगितलं गेलेलं आहे. भारतीय जनता पार्टी कोणाकोणाला युतीमध्ये घेतं हा आमचा प्रश्न नाही आहे आणि त्यामुळे आमची चर्चा ही फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीशी असेल. कोणाला किती जागा कोणी सोडाव्या हा त्यांचा त्यांचा पर्सनल विषय असेल. आमच्या मित्रपक्षांना आम्हाला किती जागा सोडायचा हा आमचा विषय आहे, त्यांच्या मित्रपक्षांचा जागा सोडण्याचा हा अधिकार त्यांच्याकडे, त्यामुळे आम्ही त्यामध्ये ढवळाढवळ करणार नाही आणि आम्ही आमची शिवसेना आणि भाजपापुरती हे युतीची बैठक मर्यादित असेल.
यु पण युवा स्वाभिमान युती धर्म पाळणार का? मागच्या वेळेस पण विधानसभेत असं झालं तुमचे.
बघा, नक्कीच मागे अतिशय चुकीचा पायंडा या महाराष्ट्रामध्ये पाडला गेला. महायुती असून सुद्धा माझ्याच विरोधामध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा माजी आमदार ज्या आपण प्रश्न विचारला तो अतिशय संयुक्तिक आहे की तशा पद्धतीने जर युती धर्म पाळला गेला नाही तर शिवसेनेला सुद्धा कुठेतरी युती धर्म मग पाळायचा की नाही हा विचार करावा लागेल. आम्ही आमच्या वेळी आमचा एकट्याचा विषय होता म्हणून त्या ठिकाणी पाळला गेला, परंतु यावेळी पुन्हा तशा गोष्टी घडणार नाहीत. जर अशा पद्धतीने जर अधर्म केला गेला तर नक्कीच मग युती पाळली जाणार नाही.
त्यापूर्वी काही खबरदारी घेतली का?
आम्ही आमचे उमेदवार जर आमच्या विरोधात उमेदवार जर टाकले गेले मागच्या वेळेसारखे तर मग आम्ही त्या ठिकाणी उमेदवार टाकू आणि मग युती युतीला काहीतरी कसं आहे, युती ही आजची युती नाही आहे. शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युती ही अतिशय मोठ्या लोकांनी माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी, त्या ठिकाणी लालकृष्ण अडवाणीजी यांच्या विचाराने हिंदुत्ववादी मतांचं विभाजन होऊ नये म्हणून कुठेतरी हे महायुतीमध्ये रूपांतर झालं. परंतु मागच्या निवडणुकीमध्ये अक्षरशः काळीमा त्या ठिकाणी फासला गेला, हे नक्की आपण जे बोललात आत्ता नक्कीच तो काळीमा फासला गेला होता युतीला आणि तशा पद्धतीची जर घटना घडली तर मग युती धर्म मग पाळून काही अर्थ नाही.
वरचे नेते मंडळी आहेत त्यांच्या आदेशानुसार आम्ही आता बैठक केलेली आहे. आम्ही सगळी मंडळी आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, इथे शिवराजी आहे, देवेंद्र, बाकी आमचे नितीनजी आहे, या ठिकाणी अनेक लोक आहेत प्रमुख, त्यांच्यासमवेत आम्ही सगळ्यांनी मिटिंग केली आणि त्यांनी आम्हाला जी द्यायला पाहिजे ते ते आमच्याकडे देत आहेत.
बोल थोडं खाली.
ते त्यांची नावं येत आहेत, ते आमची नावं आहे. असं होऊन भाजप, शिवसेना आणि वाय एस पी असं मिळून आम्ही करतो आहे. वरच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला आदेश दिले त्या पद्धतीने आम्हाला युती करण्याचा आमचा पूर्णपूर्ण मनोबल आहे. आम्ही युती करण्यात शंभर टक्के सक्षम आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये युतीचे आता आज उद्यापर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत ज्या काही गोष्टी फायनल होईल त्या तुमच्यासमोर येतील. आणि तुम्ही दुसरा प्रश्न असा मांडला की युती जर झाली तर तुमचे लोक बंड करतील का? भारतीय जनता पार्टी ही अशी एक बेस कॅडर बेस पार्टी आहे. याच्यामध्ये कुठलाही आमचा कार्यकर्ता असो किंवा आमचा कुठले पदाधिकारी असो केव्हाही हा बंडखोरी करत नाही. हा भारतीय जनता पार्टीसाठी काम करणारा आमचा कार्यकर्ता पदाधिकारी आहे. आपण अनेक वर्ष पाहिले आहे की बरेचदा आमच्या अनेक स्टेटमध्ये सुद्धा तिकिटा कमी जास्त करतात, खालीवर करतात, बरेचदा तिकिटा कापतात, पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधी असं करत नाही.
तो अ, बंडखोरी होऊ नये यासाठी थेट झोन कार्यालयामध्ये व्हीप पोहोचवल्या जाणं अशी काही चर्चा आहे, नेमकं काय सत्य आहे?
बंडखोरी मी आधीच सांगितलं की बंडखोरी शंभर टक्के होणार नाही. आमचे
पण थेट झोन कार्यालयामध्ये एबी फॉर्म पोहोचवला नाही असं काय आहे?
नाही नाही कसं असतं तुम्हाला सांगतो की असं त्याच्या मागचा हा उद्देश नाही की बंडखोरी होईल म्हणून मग आम्ही डायरेक्ट झोन कार्यालयात आमचे पक्ष फॉर्म्स आम्ही देऊ असा यातला भाग नाही आहे. तो एक स्ट्रॅटेजी म्हणून आमचा एक भाग आहे की या ठिकाणी आमचे जर पाहिलं तर कुटे साहेब आहे त्या ठिकाणी आमचे प्रमुख म्हणून ते काम करत आहे. आमचे मार्गदर्शक म्हणून आमचे पालकमंत्री बावनकुळे साहेब आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर दहा हे आहेत आमचे अनेक मंडळी महत्त्वपूर्ण लोक आहेत त्या ठिकाणी की असं कुठेही काम होणार नाही याची आम्हाला खात्री आहे याच्यामध्ये.
आम्ही आज चर्चेलाच बसलो होतो आता. आणखी ही आमची कोर टीम आहे, त्यांचं प्रपोजल आलेलं आहे, हे तुम्हाला आम्ही मागे सांगितलंच होतं, कुटे साहेबांनी तुमच्याला तुम्हाला कळवलं होतं. आता आता आमची चर्चा झाली आहे त्यांच्याशी, आम्ही आता बसून युती फायनलाइज करायच्या मार्गावर आहोत.
जागा वाटपावर नेमकं काय निर्णय ठरला आहे? कुठल्या पक्षात किती जागा,
जागा वाटपाने आता आम्ही अक्रॉस the table बसून त्यांना त्यांनी जे प्रपोजल जे आम्ही किती देऊ शकतो वगैरे हे सगळ्या गोष्टी होतील त्याच्यात.
किती जागेचा साधारणतः एकनाथ शिंदे गटाकडून किंवा युवा स्वाभिमानाकडून प्रस्ताव आले?
आता असं असतं की ते सगळे आता आतल्या गोष्टी आहेत आमच्या, आम्ही ते रिव्हील करू शकत नाही. पण ज्यावेळेस युती वाटाघाटीचा मनुष्य बसतो, मागणारा जास्त मागतो, देणारा कमी देतो, अशा टाईपचं एक प्रकरण असते. तरी आम्ही पॉझिटिव्हली बसून आम्हाला वरिष्ठांकडनं पण तसे निर्देश आहे आणि आमची आता असं वाटतं की बा लाईक माइंडेड आम्ही हिंदुत्वावर लढणारे लोक आहोत, आमच्यात फूट नसायला पाहिजे असं आम्हाला आमची एक इच्छा आहे, आमची एक अशी एक धारा आहे. त्याच्यामुळे आम्ही पॉझिटिव्हली बसतो आहे त्यांच्यासोबत. आणखी पाहू काय होते आता.
एकंदरीत जागा वाटपावर बंडखोरी देखील पक्षामध्ये होऊ शकते, त्याच्यावर कसं काय उपाययोजना करायची आपल्याकडे?
बंडखोरीचा विषय आमच्याकडे कमी होतो, आम्ही कंट्रोल करण्यामध्ये सक्षम आहोत. आमचे कार्यकर्ते आहे, आमची कॅडर बेस्ड पार्टी आहे, कार्यकर्ते आमचे युजली बंडखोरी करत नाही, पण ते काही असलं तर आमची लोक सगळे सिनियर लोक आहोत, प्रवीण भाऊ आहेत, जयंत भाऊ आहेत, रवींद्र हे आहेत, पातुरकर साहेब आहेत, खांडेकर साहेब आहेत, आम्ही सगळे सिनियर लोक बसून त्यांचं मनोमिलन करून मनोगत करू त्यांचं आणि त्यांना तसं होऊ नाही देऊ. शक्यतोपर्यंत भाजपामध्ये बंडखोरी होणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहोत.
एकंदरीत या ठिकाणी काही ठिकाणी बंडखोरी झाली तर काही ठिकाणी महत्त्वपूर्ण लढत होऊ शकते का, काही संकेत आहेत का?
ते काय if and बट्सवर आपण चर्चा न केलेली बरी. आम्ही सांगतोय तुम्हाला तसं होणार नाही.